तिलारी धबधब्यात बेळगावच्या वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्याचा बुडून मृत्यू. पाण्याचा अंदाज न आल्याने घडली दुर्दैवी घटना. दोन दिवस शोध घेतल्यानंतर मृतदेह आढळला.
चंदगड तालुक्यातील तिलारी परिसरातील ग्रीन व्हॅलीजवळ धबधब्यात पोहण्यासाठी गेलेल्या एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना गुरुवारी तीन तारखेला उघडकीस आली. अभिनव चंद्रशेखर अंकलगी, वय एकवीस, राहणार वडगेर, तालुका यड्रामी, जिल्हा गुलबर्गा असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. याबाबत त्याचे वडील चंद्रशेखर अंकलगे यांनी चंदगड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अभिनव हा बेळगाव येथील एका नामांकित वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेत होता. बुधवारी तो आपल्या चार मित्रांसह तिलारी धबधब्याच्या परिसरात फिरण्यासाठी गेला होता. ग्रीन व्हॅलीजवळच्या धबधब्यात सर्व मित्र उतरले असताना अभिनवला पाण्याचा अंदाज न आल्याने आणि पोहता न आल्यामुळे तो पाण्यात बुडाला. मित्रांनी तात्काळ शोध सुरू केला, मात्र यश मिळालं नाही. घटनेनंतर चंदगड येथील पास रेस्क्यू फोर्सच्या पथकाने शोधमोहीम हाती घेतली. बुधवारी संध्याकाळपर्यंत तो आढळून न आल्याने दुसऱ्या दिवशी गुरुवारी सकाळपासून पुन्हा शोधमोहीम राबवण्यात आली. अखेर दुपारी एकच्या सुमारास अभिनवचा मृतदेह सापडला. ही घटना उघडकीस आल्यानंतर मित्रांमध्ये आणि महाविद्यालयीन वर्तुळात शोककळा पसरली आहे. तिलारीसारख्या पर्यटनस्थळी सुरक्षिततेच्या उपाययोजना आवश्यक असल्याची मागणी स्थानिकांकडून पुन्हा एकदा जोर धरताना दिसत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.